बघा मित्रांनो, बघा आलेले आहे. बघा, आम्ही इथं बोरगावला या ठिकाणी बघा महादेवराव पाटलाच्या शेतामध्ये आलेले आहे. बघा, शेतामध्ये त्यांनी आता कोथिंबीर काढणं चालू आहे. ते मेथी काढायला, मेथी विकण्यासाठी बाजारला. आम्ही लय कटाळून गेले पुण्याला आता. आता 1-1.5 वर्षानंतर यावं म्हणाले इकडेच आता. नाही, आपले इकडे गव्हर्नमेंटचे कामं चालू करायचे आहेत. हे मुखेड, देगलूर, बिलोली, इकडं मुक्रामाबाद असे चालू करायचे कामं. नाही, शेतामध्ये बी बरं आहे, चांगलं केलं तर, पिकलं तर बरं आहे. कोथिंबीर काढायचं काय, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मेथी हे महिन्या महिन्याला येते वाटते. हे बरं आहे चांगलं. मग बघा, इथं काढायला बघा, या ठिकाणी मेथी आहे बघा. बघा, सुंदर वातावरणामध्ये बघा, ह्या ठिकाणी असं हवा तिकडे चांगली मिळत नाही, ते कोंडून राहावं लागते पुण्यामध्ये. वा, मेथी आहे या ठिकाणी. <coughs> बघा पालक बघा मित्रांनो, बघा पालक किती मोठा आहे बघा इथं बघा, या ठिकाणी बघा. आणि हे ठिकाणी इकडे जे आहे ना, तो संपूर्ण मेथी आहे इकडे त्याच्या पलीकडं. बघा, इथे मेथी मस्त आहे, शेतामध्ये मोकळं वातावरण आहे बघा. हे मेथी आहे.